कांदा लावणार आहेत ना, ते कांद्याला एक मोठा टप घ्यायचा घरातला. त्याच्यामध्ये आदल्या रात्री ते जे काही लोक असतील, उक्त देणार आहेत का लावायला तुम्ही?
नाही, मग मी आले, मग ते थोडंसं
हो.
हा उगत.
हा, तर ते आले लोक, त्याचे कांदे के- केलं ना, जेवढं रान आहे तेवढं दोन तीन टप करायचे दहा दहा लिटरचे,
काहीच कळलं नाही. ते म्हणले बसा अजून थोडा वेळ, यांना अजून लय वातावरण पावसाचं झालं होतं.
आणि त्याच्यात हे औषध टाकायचे चाळीस चाळीस ग्रॅम. तर चांगलं खलून घ्यायचं औषधाला, ते कांदे त्याच्यात टाकायचे, दाबत
पाण्यात. हा.
हा, ते झालं होतं सगळं पंचनामा.
दाबायला लावायचे पुढं, कांदे काढून आतरायचे, कांदे काढून आतरायचे.
पण ते लोकाला दिल्यावर नाही ना करणार.
तिथे म्हणजे दुधाची मॅडम नव्हते.
नाही, आपण थांबायचं तिथं. ते कटिंग करतात ना, जो कटिंग करायला बसतो का त्याच्यापाशी एक टप ठेवायचा, त्याला कटिंग करून याच्यात टाक, आणि त्याच्यात टाकले की ते उचलून त्या आतरीत मग
हा, कोण?
सर पण नव्हते तिथं, नाही कोण.
हा, म्हणजे उचलून हे.
त्या टपात टाकायचे आणि त्यांना म्हणायचे याच्यातून उचलून टाका. ते ऑर्गॅनिक आहे, ते चाटलं खाल्लं नाकात गेलं तोंडात गेलं काही होत नाही. ते म्हणते काळं औषध आहे याच्यात काही.
नाही होत. हा, मला ते एक विचारायचं होतं, ते हात लगेच धुतल्यावर निघतात.
हा.
मी हाताने एकदा बीज प्रक्रिया केली होती.